नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो. लेटेस्ट बकासूर भावांनो आजच्या मैदानात पळणार आहे आणि त्याचा पैरा देखील फिक्स झालेला आहे. तर तो कोणत्या मैदानात आणि पैरा कोणासोबत हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, मला काल असं सकाळी समजलं होतं की 30 नोव्हेंबरला आपला बकासूर पळणार आहे, पण मला आता माहिती मिळतोय की बकासूर आज देखील पळणार आहे. एक आज मौजे बरडमध्ये एक आदत एक बैल असं मैदान होत आहे. तर मौजे बरडमध्ये आपला बकासूर 100% पळणार आहे आणि पैरा देखील आदत नंदीसोबत आहे, टॉपचाच आहे. तो फॉर्च्युनर मैदानामध्ये सेमीफायनलला त्याचा पराभव झाला होता. 2 नंबरला गाडी उतरली होती आणि गट पास देखील झाला होता. बाईकचा HF डिलक्सचा बाईकचा मानकरी झाला होता फॉर्च्युनर मैदानामध्ये आणि सेमीफायनलला 2 नंबरला गाडी उतरली होती. असाच हा पैरा बकासूर सोबत झालेला आहे मौजे बरट मैदानामध्ये. तर त्या पैरेकराचं नाव आहे गोन्या, म्हणजे गोन्या नावाचा नंदी आहे, जो की प्रथमेश आहेत 916 वजीर यांच्या दावणीतील गोन्या नावाचा आदत नंदी आज बकासूर सोबत आज पळणार आहे. 100% फिक्सच आहे. प्रथमेश जे आहेत 916 वजीर यांच्या दावणीतील गोन्या नावाचा आदत नंदी आज आपल्या बकासूर सोबत मौजे बरट मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आज बकासूर सोबत आपल्याला बरेच माणसं जे त्यांच्या दावणीतील आहेत ते दिसणार नाहीत, कारण की जे वैभव सालुंके मामा यांचं लग्न आहे, त्याच्यामध्ये बरेच बिर्जी असतील. पण बकासूर आज येतोय मौजे बरट मैदानामध्ये. त्याचा पैरा आहे गोन्या नावाचा नंदी, 916 वजीर यांच्या दावणीतील हा आदत नंदी आहे. तर बघूया आज ही गाडी कशी पलतय. फॉर्च्युनर मैदानामध्ये सेमीफायनलला 2 नंबरला हा गोन्या नावाचा नंदी उतरला होता आणि गटपास करून HF deluxe bike मिळवली होती. आज तो गोन्या आज पुन्हा एकदा आपला बकासूर नवीन चेहऱ्यासोबत येतोय. मौजे बरटला आज आदत मैदानात पलतोय. हीच अपडेट तुम्हाला घेऊन आलो होतो. धन्यवाद भावांनो.